ओके, मी फोर्थ फ्लोअर. हो हो मी आता शिवाजीनगर एरियामध्ये. <laughs> आम्ही पुण्यात आलो होतो आणि आम्हाला शिवाजीनगर एरियामधला रेस्क्यू कॉल आलाय. तर म्हटलं जाता जाता चला रेस्क्यू करून जाऊयात. चौथ्या मजल्यावर ऑफिस पशी साप आहे.
फोर्थ फ्लोअरला जायचं आपल्याला.
फोर्थ फ्लोअरला आहे ना?
Yes yes.
Okay okay. आहे का आता?
आहे अजून, असं बघायला पाहिजे, खिडकी लावली आहे ती.
खिडकी लावली आहे का?
हां,
पळून गेला असेल मग.
खाल्लाय त्यांनी पाल.
तरी पण लक्ष ठेवावं लागतं, तसं नाही भेटत साप.
आता कसं आहे माहिती आहे का, ते दुपारी झाले आणि दुपारी मुलं होते अभ्यासाला, आपल्याकडे बॅच होते. सो ते बॅ दुपारी कधी निघल्या काय माहिती, आम्हाला सकाळी बारा एकच्या दरम्यान काहीतरी समजलं.
म्हणजे साप निघलाय कधी? म्हणजे आता साप नाहीये का?
आहे, बघावं लागेल, खिडकी लावली नाही फोर्थ फ्लोअरला ना.
आपण दुपारी निघलाय ना, आता एवढ्या वेळ थोडी थांबतो.
त्यांनी पाल खाल्ला होता, त्यामुळे ते सर तर म्हणले होता, म्हणले मयूर सर जे साडेसहाची बॅच आहे ना.
होता दुपारी, आता किती वाजले? एवढ्या वेळ साप थांबत नाही.
ठीक आहे, बघू तर बघू काय होतंय, बघू तर बघू.
हा,
असलं तर झालंच नाही आहे म्हणून.
स्टुडंट्स असतात का इथे?
हा,
बाहेरच्या साईडला आहे का?
इथे खिडकीत आहे.
खिडकीत आहे का?
हा, हळूच ओढली ना खिडकी तरी लगेच येईल तो.
हाय, काय समोरच आहे.
हा,
दुपारपासून कसा बसला? आम्ही तर विचार करते आता.
त्यानं पाल खाल्ली ना ते, त्याच्यामुळे तो थांबलाय.
हम्म दुपारपासून साप इथे, पोटामध्ये पाल आहे मित्रांनो. कवड्या जातीचा बिनविषारी साप.
हम्म.
तर इंग्लिशमध्ये बॉल Snake. चौथा मजला आहे दादा, आपलं ऑफिस चौथ्या मजल्यावर ना?
हा, चौथ्या मजला.
तर हा चौथा मजला आहे बघा, आणि एवढ्या उंच हा साप येऊ शकतो. पूर्णपणे चॉकलेटी गडद रंगाचा, अंगावर पांढऱ्या कलरच्या पट्ट्या आहेत.
झाडं पण आहेत.
बऱ्याचदा पट्ट्या पाहिलं की असं वाटतं विषारी साप आहे, पण विषारी नाहीये, बिनविषारी आहे, पण अतिशय रागिष्ट स्वभावाचा, अतिशय चावणारा हा साप आहे. आणि पालीला पालीची शिकार करतो, पाल खूप आवडते त्याला. आणि बघा खाली तर उंच आलोय आम्ही खूप, पार्किंग दिस गाड्या दिसत असतील खाली तुम्हाला. तर इथे स्टुडंट्स असतात त्यांचे. खरं तर मी पण आश्चर्यचकित आहे की दुपारपासून हा थांबला इथे. चला पळून जायच्या आधी पकडते, कारण जंप मारून जाऊ शकतो तो. एवढ्या छोट्या गॅपमध्ये ना की तो, हा इथे पोटात पाल पण आहे बघा त्यांनी खाल्लेली.
तर इकडे पाठीमागे त्यांनी खाल्ले म्हणून मी त्याला थोडंसं पुढं पकडले, पण तरी देखील तो बाईट करू शकतो. इथे पोटात त्याच्या पाल आहे, पोटाचा भाग फुगला, त्यामुळे आपण त्याला काहीच त्रास न देता लगेच पॅक करूयात. हो, ओके. आणि महत्त्वाची बाब म्हणजे मला तुम्हाला ही सांगायची की ह्या ज्या स्लाईडच्या खिडक्या आहेत ना, त्याला खाली गॅप राहतो. इथे इथे कोपऱ्यामध्ये माझं बोट पण जाते बघा. तर हा जो गॅप आहे ना, इथे बऱ्याचदा साप जाऊन बसतात, लपून बसतात. तर तुम्ही देखील अशा स्लाईडच्या खिडक्या असतील ना, तर थोडंसं चेक करत जावा, चुकून एखादा बसू शकतो. चला आता आपण याला पॅक करूयात.